नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदेच्या शिवसेनेला मोठं भगदाड, भाजपची खेडी, 20,000 शिवसैनिक फोडले. तर कोणत्याही महत्त्वाची बातमी बघण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आताच व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन महत्त्वपूर्ण बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. करमाळा नगरपालिका निवडणुकींच्या तोंडावर शिंदेच्या शिवसेनेला जबर धक्का बसला आहे. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणचे जवळपास 55 पदाधिकारी आणि 20,000 सभासद हे नाराज असल्याने त्यांनी एकाच वेळी राजीनामे दिले आहेत. हे राजीनामे पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचले जाणार असल्याची माहितीही देण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा शहरात आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटमध्ये मोठे खिंडार पडले आहे. माजी आमदार जयवंतराव जगताप यांची शिवसेना शिंदे गटच्या नगरपालिका निवडणूक प्रभारीपदी नियुक्ती होताच विद्यमान शिवसेना नेते दिग्विजय बागल यांच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत असून या आक्रमक भूमिकेत सामूहिक राजीनामे दिले गेले. या राजीनाम्यांमुळे शिवसेना शिंदे गटाला आगामी निवडणुकीत मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या नियुक्तीमुळे नाराज झालेल्या दिग्विजय बागल यांच्या गटातील तब्बल 55 शाखाध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी आपल्या पदांचा सामूहिक राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. या पदाधिकाऱ्यांनी नोंदणी केलेले 20,000 सभासद देखील पक्षातून बाहेर पडणार असल्याची माहिती देण्यात आली. या सामूहिक राजीनाम्यामुळे करमाळा शहरातील शिवसेना शिंदे गटाची ताकद कमी होण्याची चिन्हे आहेत. विशेषतः नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर हा मोठा धक्का मानला जात आहे. एवढंच नाही तर सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील बागल हे भाजपात प्रवेश करतील असे संकेत दिले.